नमस्कार सगळ्यांना मित्रांनो, तुम्ही म्हणसाल दादा कुठे? दादा आहे कुंभमेळ्यातच प्रयागराजमध्ये आणि ह्या साईडला आहे दीपकराव. काय तुम्ही तर म्हणसाल दीपकराव गेलता, दीपकराव काशी करून आला की मग, म्हणजे काशी होती हो, इथं जायचं होतं.
वाराणसी काशी.
वाराणसी काशी, काशीला गेला, काशी करून आला म्हणजे.
काशी करून आला.
होय बाबा, मामा बी गेलत.
मी गेलतो काशी कराय, पण मी मागणं गेलतो, दीपकराव आधी गेला.
दीपक काय झालं, तुम्हाला गेल्या व्हिडिओ मध्ये म्हणलं होतं की दीपकराव गेलाय, चाललाय, चालला होता, गेलता, ती गेलती पुढं, मामान मी थांबलो होतो. पण मॅटर असा झाला, सांगतो तुम्हाला टूर ऐका. मॅटर असा झाला की
इंदापूरची.
काय काय?
इंदापूरची.
हा विषय असा झाला की ती दीपकराव गेला, मग मी बी मान मा म्हणलं, मग मी आपण बी जाऊ की रे काशीला, मग आपण बी जाऊ म्हणलं, हाय टाइम इथनं जवळ होतं. मग आम्ही मागणं गेलो आणि परत असं ठरलं, मामा म्हणलं काय अजून थांबतो 2 दिवस होय, आणि मग जाऊ 2 दिवसांनी, असं ठरलं. मग अजून 2-3 दिवस हिंडू म्हणलं. मग प्रयागराजला परत माघारी आलो दीपकरावनं आम्ही, कुठं मागं पुढं करस तर म्हणलं येताना संघ आलो होय, जाताना संघत जाऊ, असा परत विचार झाला. आणि काय म्हणतो दीपकराव मग?
खाली खाली खाली. काय नाही, आता निघायचं झालं प्रयागराज, म्हणजे कुंभमेळावा सगळा बघितला, काशी वाराणसी बी करून आलो आणि उद्याच्याला ट्रेन आहे, आता उद्या हालायचं इथनं. कोणी नसलं आलं कुंभमेळाव्याला तर आपलं हिळू बघा, तुम्हाला कुंभमेळा बघाय गावल सगळा कसा आहे काय आहे ती. आणि जर कोणी यायचं असलं तर 27-28 तारखेला या.
इकडे ते मी सांग. मामा तुमचं काय?
काय नाही, कुंभमेळा लय बघण्यासारखं आहे बरं का, पण थोडा प्रॉब्लेम आहे, फक्त एकच प्रॉब्लेम आहे, आपल्या भाषेचाच प्रॉब्लेम येतोय जरा इथं. काय होतंय, आपण हिंदी जरी बोलायला गेलो तरी महाराज लोक टाऊ करते ती, त्यांना वाटतं ही काय शिव्या देतंय का काय नेमकं काय कळालं.
कौन से चमत्कार बाबा?
हा.
वा, क्या चमत्कार कर रहा है असं वाटतं.
हा, म्हणजे त्यांना वाटतंय बाबा हे काय बोलतोय, आणि आपली जी भाषा आहे ना ती आपली भाषा जरा थोडी उगराट वाटते.
हा, त्याचं
हा, त्याच्यामुळं तो थोडासा प्रॉब्लेम येतोय, बाकी काय नाही. आता तुम्हाला समजा कोणाला यायचं असलं कुंभमेळ्याला तर काय व्हिडिओ बिडिओ काय काढू नका, साधूपाशी काय जाऊ नका. आता डायरेक्ट नाही नाही, आता डायरेक्ट मारते ती.
नाही, जावं लागतं.
आता आपण किती व्हिडिओ मध्ये बघतोय, हा समोर काल बघितलं का नाही, दांडकं घेऊन पळाला.
जे उचकावतात ना त्यांनाच करते ते. तिथं कोण नाही
नाही नाही, ती काय होतंय, ती विचारते ती बाबा काय विचारायचं काय नाही ही त्यांना कळलं पाहिजे ना, असं होतंय ना.
नाही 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 नाही, ती उचाकतात कोण जे त्यांना आडवं प्रश्न विचारल, काय विचारते ती, तुम्हारे बीबी बच्चे का क्या हुआ?
हा.
तुम्हारे घर का क्या हुआ? तुम्हारे माँ बाप नहीं है क्या? तुम कहाँ पे रहते थे? क्यों साधू बने? म्हणजे त्यांना त्यांच्या विरोधात प्रश्न विचारला ना, ते असे उचाकते तिथं की फार भलताच राग येतोय त्यांना.
एक तर काय म्हणला माहिती माझ्या समोर?
हा.
मला ही गाडी घेतली, मला ही तो तो खरेदी केली का तुला कोणी दिली या?
हा हा
किंवा जे धान घेऊन मागं पळाला म्हणतो.
मी त्यांना राग येतोय लगे. आणि ती काय असतं, नशेत असते ती, गांजा वाढते ती ना, आणि ती नशेत असते ती, त्याच्यामुळे सगळ्या बल्ल्या होते. आता काय झालंय, दीपकराव आणि मामा जाणार आहे ती.
आणि दादाला नेल्याशिवाय मी नाही जाणार.
हा, पण मी बी जाणार आहे. मी काय करणार आहे, ह्यांना दौंड पर्यंत सोडायला जाणार आहे आणि
आणि परत दादा आणि मी माघारी येणार आहे वापस.
नाही.
नाही नाही, माघारी येणार.
मी घरी बी जाणार.
मी घरी जाणार आहे.
आता मॅटर असा झालाय की ही काय ऐका नाही, ती मला चल म्हणतात, चला.
कुठे चला?
सांगतो त्यांना स्टोरी.
घरी चला. बरं चला चला, आम्ही चाललो आता घरी.
ते स्टँड बघा, तिथे झाकून ठेवतो. दीप्या आलो माघारी आम्ही.
आम्ही चाललो घरी.
काय झालंय, दीपकराव आणि मामा जाणार आहे, ते काय खळीला आले, त्यांना लागतंय गार. खरं सांगतो, मला इथलं वातावरण सूट झालंय आणि मला आहे ना ही झोपण्यासाठी सगळं आपल्यालाच आहे. ही 100 रुपये देऊन काय येतं मित्रांनो? एक हो का बेडशीट देते ती, ती एक होय ही देते, तर ना असं चार पाच ठिकाणी हाय ही असं, पण हुडकायलाही लागतं या काय असं चार पाच ठिकाणी हाय. तर विषय असा आहे की इथं 100 रुपये देऊन झोपायची सोय, पण थोडं लांब आहे, गंगा आखाड्यापासून थोडं लांब, पण लांब लांब इकडं हिंडायला बी भरपूर आहे ना. विषय हाय. काय झालंय आता, बाहेर ऊन बी पडलंय चकाटमध्ये दुपार.
आता ऊन दुपारचं लय पडतो.
हा, दुपारचा टायमिंग आहे.
कसं दिसतंय बाबा मोबाईल मध्ये बाहेर दिसतंय का नाही?
हा, एकदम खटाखट.
चमकतंय आता.
कसं चमकतंय. आता काय झालंय, आम्ही चाललोय ह्याला म्हणजे आता फिरायला, आणि इथं यायचं असेल तर तिकीट सरासरी हो का, तिकिटाचं तुम्ही म्हणसाल तर मित्रांनो तिकीट गेलं असं तिकीट आहे. होय मामा, 400 रुपयापासनं जनरलपासनं तात्काळ वेटिंग AC पाहिजे तेवढे तिकीट आहे. आम्हाला बसलं होतं 1200 रुपये तिकीट. तिकडे जास्त मामा, इकडे जायचं, इकडे जाऊ, इकडे जाऊ. आम्हाला बसलं होतं 1200 रुपये तिकीट, असं मॅटर आहे. मग 1200 रुपये तिकीट बसल्यानंतर तुम्हाला सांगतो, तुम्हाला यायचं असलं तर तिकिटाचं बघा तुम्ही चौकशी करा. आल्यानंतर राहायची सोय बी आहे, खायची सोय बी आहे, तशी काय अडचण नाही. पण घरी बायका पोरांना इचरून या थोडं जास्त दिवस वगैरे. तर काय झालंय, आम्ही आलोय कुंभमेळ्याला, पण दिपेन मामाचं मन घरी या, ती इथं नाही, ती मला एकदाही मित्रांनो खरं सांगतो घरची आठवण झाली नाही आणि एकदाही विचार असा मनात आला नाही की आपल्याला बायका येते, पोरं येते. म्हणजे मी माझ्याच नादात किंवा माझ्या भक्तीत, मी माझ्या ह्याच्यात असा गुंग आहे. आणि काही गोष्टी मी लय बी नाही, पण थोड्या थोड्या प्रमाणात तुम्हाला अशा दावण्याचा एकंदरीत प्रयत्न करतोय. पाठीमागच्या साईडला इथं तुम्हाला परिसर वगैरे दिसत असेल तर. आणि इथं फिरायचं, इथं काय चाललंय नेमका, काय विषय, ह्याची माहिती काढायची, थोडं बघायचं, हिंडायचं, म्हणजे कळतं की आपण कुठल्या दिशेने, काय विषय, असा विषय. काय झालंय, मला जावं वाटा नाहीत ना, तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, पण काय झालंय, इलाज नाही. आणि इथनं पुढं मी ठरवलं, आता मी एकटा हिंडणार. मी मामाला परत संगन दीपकरावला सुद्धा आणणार नाही. असं लांबचं 2-4 दिवसाचा नाही, 2 दिवसाचा जरी प्रवास असेल किंवा एक जरी मुक्काम नाही पडत, एक दिवसाचा जरी मुक्काम असेल तरी सुद्धा घरनं बाहेर जाताना मी कोणालाही नेणार नाही. कारण होतंय काय, ती टेन्शनमध्ये मामा जातात इथं, दीपकराव जातोय, मग मला टेन्शन येतं, असलं काम होतं गोदरेशनमध्ये. नाही तुम्ही काय म्हणसाल की म्हणला होता महिना दीड महिना येणार नाही, महिना दीड महिना येणार नाही आणि कुंभमेळा संपवूनच येणार आहे, लगेच निघालाय. तुम्हाला खरं म्हणजे खरी कंडिशन सांगतो, जे आहे ते आहे. तिथलं तुम्हाला फिरवून बी धावणार आहे मी अजून तसं आहे ह्यांना. आणि जरी ह्यांना सोडवाय गेलो तरी पण मी वेळ आली तर माघारी येईन. बघू, मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगेल, असा काही विषय नाहीये, तुमच्या लक्षात येतंय असं. आणि इकडं पाठीमागचं आहे ना सगळं खरं ते चॅनलवरती संपूर्ण मी सांगतोय तुम्हाला की बाबा नेमके खरे काय कंडिशन आहे, काय चाललंय. बॅटरी बसवावी लागते महाराज, कसलं बी महाराज आले तर इथं खरं ते चॅनलवर आहे संपूर्ण, त्याच्यावरती बघा. बाकीचं म्हणलं चला Ravi Shinde चॅनलवर व्हिडिओ नाही, काल काल अपलोड नाही झाला का बाबा, गॅप पडतोय, पण असू दे, समजून घ्या असं आहे. तर चला ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. उद्या चला ह्याच्यावर बी डेली व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न राहतोय माझा. होय मामा?
हा.
हा हा, असं ते.
काय नाही, ज्याला यायचं येऊ द्या, काय अडचण नाही.
हा, ज्याला यायचंय त्यांनी या, त्याच्याविषयी माहिती मी खरं ते चॅनलवर देण्याचा अजून सविस्तर.
नाही नाही, फिरल्याशिवाय बघायला नाही का होणार.
हा, पण फिरावं लागतं, चालायची तयारी पाहिजे.
मेहनत नाही फिरायची फक्त इथं जास्त बस. हा, चालाय तयारी पाहिजे.
रिक्षावाले कसे काय, हा, बाकीचे लुटमार हाय ते मी तुम्हाला सांगतो आम्ही सगळं खरं ते तुमचं.
डबल पैसे घेतात रिक्षावाले. एक किलोमीटरला 50 रुपये, एक किलोमीटरला 50 रुपये घेतात रिक्षावाले.
हो, लय पैसे असू दे. चला ओके, बाय बाय.
बाय सगळ्यांना.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.